नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. जमिनीच्या वादातून शेतकऱ्यावर हल्ला केला, जीवे मारण्याचा प्रयत्न, न्यायासाठी पोलीस प्रशासनासमोर गरीब शेतकऱ्याचा आक्रोश. shrigonda तालुक्यातील belwandi गावातील सुरेश चोभे हे सकाळी गुरे चारायला निघाले असता ट्रॅक्टरने त्यांचा रस्ता अडवून त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली व जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांच्यावर दगडफेक करण्यात आली. जखमी होऊन ते जमिनीवर पडले असता त्यांच्यावर धारदार कोयत्याने वार करण्यात आला. प्रसंगावधान साधत सुरेश चोभे यांनी तो वार चुकवला, परंतु त्यांच्या कानाला जखम झाली. हा हल्ला त्यांच्याच भावकीतील प्रथमेश रोहिदास चोभे व अनिता रोहिदास चोभे यांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. या घटनेनंतर पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यास नकार दिला. धारदार शस्त्राने वार करून खुनाचा प्रयत्न करणे असा गंभीर गुन्हा घडलेला असताना किरकोळ कलम लावून तक्रार नोंद करण्यात आली. या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांना विचारले असता तक्रारदारांना त्यांनी उलट उत्तरं दिली असेही सूत्रांनी सांगितले. अशा घटना वारंवार घडत आहेत. समाजात कायद्याचा धाक राहिला नाही का? कोणीही कधीही किरकोळ भांडणातही शस्त्र उभारणे, वार करणे अशा घटना अगदी सहजच घडत आहेत. गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडूनही किरकोळ कलम लावून सारवासारव करणे, त्याकडे गांभीर्याने लक्ष न देणे, तक्रारदारांना उडवाउडवीची उत्तरे देणे, फक्त एवढेच काम पोलिसांचे उरले आहे का, असा सवाल उपस्थितांनी विचारला. अशा घटना घडतात म्हणजे पोलिसांचा वचक आणि कायद्याचा धाक समाजात राहिलाच नाही असे म्हणावे लागेल. आता तरी पोलीस प्रशासन गांभीर्याने काम करणार आहे का? जे नागरिक तक्रार घेऊन येतात त्यांना मदत करायची सोडून पोलीस अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात. पोलीस यंत्रणा इतकी निकृष्ट दर्जाची झाली आहे का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. जर पोलीस अधिकारीच उडवाउडवीची उत्तरे देऊन हा तक्रार नोंदवून न घेता किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असतानाही किरकोळ हाणामारीची नोंद करून घेतात, तर नागरिकांनी न्याय कुणाकडे मागायचा? पाहुयात सदर घटनेची संपूर्ण माहिती आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांच्याकडून.
चुलतीने आणि तिच्या मुलाने आमच्या वडिलांवरती हल्ला केला.
बरं.
धारदार शस्त्राने हल्ला केला.
हा.
त्याच्यावरती आम्हाला 307 कलम पाहिजे सर.
307 कलम मी सर्टिफिकेट आल्याशिवाय मी लावणार नाही.
आम्ही वाट बघतो.
कागदात आहे.
याच्यामध्ये जर पुढाऱ्यांचं जर ऐकून किंवा राजकीय नेत्यांचं ऐकून जर काय होत असेल तर साहेब, आमची म्हणजे कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
अहो, मला तुमचे आरोप चुकीचे आहे. तुमचे आरोप चुकीचे आहे. मला कुठल्याही राजकीय व्यक्तीचा फोन आलेला नाही.
आरोप चुकीचे नाही. अहो साहेब, मग जे जेन्युइन कलम आहेत ते तर ऍटलीस्ट तुम्ही लावले पाहिजे. ते लावण्यास सुद्धा तुम्ही नकार देता, याचा अर्थ आम्ही समजायचा काय? 110 कलम हे आरामशीर लागू शकतं या केसमध्ये, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. आज तरी देखील तुम्ही 110 लावायला नाही म्हणताय.
त्याला
ठीक आहे, 126 कलम ज्यावेळेस तुमचं सर्टिफिकेट येईल त्यावेळेस 126 लावा, हे आम्ही म्हणतोय. तरी देखील तुम्ही तक्रार दाखल करून घेणार हे नाही, तक्रार दाखल करून घेणार.
मी तक्रार तुमची कालच टाईप तुमची तक्रार काल टाईप झालेली होती, तुम्ही तक्रार न देता गेला.
विषय असं आहे. तक्रार न देता म्हणजे ज्या प्रकारे साहेब ऐका ना, साहेब ऐका ना, आम्ही फिर्यादी आहोत.
आम्ही आमच्या स्टेशनरीला नोंदी मारलेला.
आम्ही त्या तक्रारीमध्ये काय लिहून द्यायचं हे आम्ही ठरवणार का प्रशासन ठरवणार? पहिली गोष्ट म्हणजे हे प्रशासनाने ठरवायचं का की आमच्यावर काय अन्याय झालाय हे प्रशासनानेच इन्क्वायरी करण्याच्या आधी ठरवायचं का की आमच्यावरती काय अन्याय झालाय तो?
तुम्ही कसे काय लिहून ठेवली?
म्हणजे आमच्यावर जो अन्याय झालाय तोच आम्ही फिर्यादी म्हणून मांडणार ना फिर्यादमध्ये.
मी सर्टिफिकेट आल्याच्या नंतर कलम वाढवणार मी. मी तोपर्यंत कलम वाढवणार नाही.
अहो साहेब, फिर्याद घेण्याचा विषय चाललाय हा की फिर्याद आम्ही देतोय, आमच्यावर काय अन्याय झालाय हे आम्ही प्रशासनाला देतोय, तर प्रशासनाने ठरवायचं आमच्यावर काय अन्याय झालाय का आम्ही ठरवायचं आमच्यावर काय अन्याय झालाय?
तुम्ही मला लेखी द्या.
हा?
तुम्ही मला लेखी द्या. मी आपलं तुमची तक्रार चौकशी ठेवतो मी. द्या मला तुम्ही लेखी द्या. लेखी तुम्हाला जे आपलं लेखी द्यायचं आहे ना ते द्या लेखी.
देतो ना मी.
द्या.
हा, मी देतो.
लेखी द्या.
हा, मी हा, मी
हा, लेखी द्या.
काय होतंय साहेब याच्यामध्ये?
तुम्हाला जे लेखी द्यायचं ते तुम्ही मला लेखी द्या, मी ते आपलं चौकशी ठेवतो.
मी बी तुमची लेखी घेतोय आता. हा, जाऊ द्या.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आत्ता आहे श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या गावामध्ये. या गावामध्ये काल सकाळी शेताच्या वादामधून दोन भावाभावांच्या मध्ये वाद निर्माण झाला आणि त्यातून खुनी हल्ला करण्यामध्ये आला. त्यामध्ये जे जखमी झालेले आहेत ते सुरेश चोबे हे आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारचा हा हल्ला होता. मला सांगा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि नक्की काय झालं त्या काल सकाळी ते थोडंसं प्रेक्षकांना सांगा.
हॅलो. हा, काल सकाळी मी जनावर मळ्यात नेताना त्यांनी पुढं रस्त्यावर ट्रॅक्टर आडून काय मला माहीत नाही, गपचीप त्यांनी माझ्यावर हल्ला केला. त्या बाईने कवळ मारली, पोराने ते सस्तूर माझ्या डोक्यात टाकायचा तर कानावर गेला, हुकावला म्या तर माझ्या हाताला लागलं. त्यांनी जीव मारण्याची मला ही केलेली, धमकी दिलेली तशी बी. आणि जीव मारण्याच्या ऐवजी ते कालच होतं माझं हे निश्चय, पण आज इथं कालच्या धरून या पोलीस स्टेशनला येडं घालतोय, सगळे मॅनेज होऊन बसलेले, कोणीही काहीही माझी दखल घ्यायना. आज मी तुम्हाला सांगतो, इथं सरकारी दवाखाना बी आहे, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर बी दखल घ्यायना, कोणताच माणूस दखल घ्यायना. शेती इथं या साहेब सकट दखल घ्यायला, साहेब म्हणतो लिखी जे मला लिहून दे आणि मग मी तिथे येतो. सगळं सगळं हे करण्याचं ही तर सगळं मॅनेज झालेलं आहे. त्याच्यामुळं आता जी आहे, आता आम्ही उपोषण करू किंवा आम्हाला तुम्हाला काय न्याय देता येईल ते न्याय द्यायचा. तर कोयत्याने हल्ला माझ्यावर झालेला आहे, मला धमकी आलेली आहे. हे तुम्हाला मी हात जोडून विनंती सांगतो, माझा एक मुलगा आहे, मला 5 मुली आहेत, माझ्यावर सगळं डावपेच चाललेलं आहे. माझ्यापाशी कोणी नाही, फक्त म्हातारी मीच माझ्यापाशी असतो. काल त्याला 2 दिवस पोरग माझ्यापाशी आलं तर त्याचं बी नाव आज त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर याच्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे पूर्ण. ह्या बाईनी सगळ्यांच्या आता हा, त्याच्यामुळं माझ्या यांनी जवळजवळ आज बरेचसे दिवस झाले यांचा डावच चाललेला होता, पण त्या डावाला मी मोडून नेत होतो.
बोला.
जाऊ द्या, आतापर्यंत जे चाललंय चाललंय. एक आपण सगळीच आपल्याला मानतेत गावात, म्हणून आपण हे आतापर्यंत हे केलं. आता यांनी त्या दिवशी इथं येऊन सकाळच्या पारी सगळं मॅनेज करून माझ्या हल्ला तिथं असं 10:15 केलेला आहे साहेब. हे तुम्हाला माझी हात जोडून विनंती. मला काय बोलता येणार, काय होता येणार, माझं सगळं म्हणजे आग सुटलेली आहे अंगात, अख्ख्या अंगाला शरीराला माझे. मी आत्ता सांगतो तुम्हाला, माझ्या कालवाटर रक्त येते. हे मला मला 7-8 टाके पडल्यात. याचं नोंद कुणीच घ्यायना. इथं पोलीस स्टेशन सगळं इथं अजिबात नोंद घेत नाही.
आपण पाहूयात की कशा प्रकारची मारहाण यांना झालेली आहे. यांच्या कानाला पाठीमागच्या साईडनी कोयत्यानी वार केला गेलेला आहे आणि हा वार जो आहे जो त्यांच्या डोक्यावरती करायचा होता, परंतु तो वार त्यांनी हुकवल्यामुळं तो वार त्यांच्या कानावरती झालेला आहे आणि कान त्या ठिकाणी पाठीमागच्या साईडनी समोरपर्यंत पूर्ण तुटलेला आहे. अशी अवस्था आज या व्यक्तीची आहे. यांची कुठल्याही प्रकारची दखल आज पोलीस प्रशासन या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत नाहीये. त्यांचा जो मुलगा आहे तो आपल्या बरोबर आहे. प्रथमतः तुझं नाव सांग आणि काल नक्की काय घडलं होतं?
माझं नाव विशाल सुरेश चोबे. मी काल घरी झोपलेलो होतो. मी आजारी असताना माझे वडील गुरं घेऊन रानात जाताना यांनी समोरून ट्रॅक्टर आडवा घातला. यांनी ट्रॅक्टर आडवा घातला आणि पूर्ण दगडी हाणले. धारधार कोयत्याने वार केला मागणं. त्यांनी काय केलं, आधी दगडाने हाणलं, वडील खाली पडले. वडील पडल्यावर मागणं जी माझी चुलती आणि तर रोहिदास चोबे तिने मागणं येऊन कवळ घातले. तिने कवळ घातल्यावर जो पुतण्या त्यांचा म्हणजे माझा भाऊ बारका चुलत भाऊ, त्यांनी समोरून जो कोयत्याने वार केला. मग हे फिरले, यांच्या मागणं डोक्यात न बसता यांच्या कानावर बसला आणि जी चुलते ते तिला ढकलून दिलं, ते हातावर पडली. मग तिला हातावर लागलं आणि नंतर मला कळालं होतं की नंतर मला लोकांनी तिथला फोन केला होता की तुझे वडील बेशुद्ध पडल्यात, तू इथे येऊन त्यांना घेऊन जा, त्यांना हाणले लोकांनी, भांडणं केल्यात.
त्यानंतर पुढं तिथून तुम्ही त्यांना कुठं नेलं?
आधी मी इथं घेऊन आलो आपलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन म्हणलं की तुम्ही दवाखान्यात जावा. मी दवाखान्यात घेऊन गेलो. ज्या टायमाला मी इथनं चिठ्ठी घेतली, मला इथं बी लवकर भेटली नाही. इथं बी त्यांनी म्हणले आमचं काम चाललंय. मग ज्यावेळेस माझा एक जोडीदार आला, ते म्हणला काय झालं, म्हणलं चिठ्ठी देत नाही. मग त्यांची आम्ही थोडा बातचीत करून चिठ्ठी घेतली पटकन. तिथनं हॉस्पिटलला नेलं दोघांनी धरून. तिथं हॉस्पिटलला गेल्यानंतर ते बी बसून ठेवलं आम्हाला. म्हणले पुढे पेशंट चालू आहे. जे पेशंट जे रक्ताच्या थारोळ्यात पडलंय ते खाली झोपत आहे, आडवं तिडवं पडत आहे की त्याला घेत नव्हते. त्याला न घेता पुढले जे कंटनीत पेशंट आहेत त्यांना घेत होते आधी. त्यांचं पेशंट घेऊन मग नंतर हे करीत होतो आम्हाला.
त्यानंतर त्यानंतर तुम्ही काही पोलीस प्रशासनाशी वगैरे काय कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का? पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आलं याच्यावरती?
पोलीस प्रशासनाचं इथं आल्यानंतर यांचं पोलीस प्रशासनाचं एकच म्हणणं आहे की तुमचा रिपोर्ट येऊ द्या आधी, मग नंतर आम्ही हे करू, केस दाखल करू. आता फक्त काय 326 लावून देतो म्हणते फक्त.
324(1) लावून देतो असं साहेबांचं म्हणणं आहे आणि रिपोर्ट आल्याच्या नंतर 326 लावू असं साहेब म्हटले. तर काय सांगाल, हा जो हल्ला झालेला आहे हा कशा प्रकारे तुम्ही पाहता याच्याकडे आणि तुमची आता नक्की मागणी काय आहे याच्यामध्ये?
आमची मागणी एकच आहे, आमच्या वडिलांना न्याय भेटला पाहिजे. आज जर आमच्या वडिलांना काय झालं असतं तर ह्या पोलीस प्रशासन दिलं असतं का? आता ते आमची कुठलीही दखल घेत नाही, आमच्या वडिलांना कुठलाही न्याय भेटत नाही. तो न्याय त्यांना भेटलाच पाहिजे, नाही तर आम्ही इथं धरणे आंदोलन करू.
सांगाल काय, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये इथं आलेला आहात, या पोलीस स्टेशनमध्ये तुमची तक्रार घेतलेली नाहीये, काय सांगाल तुम्ही?
आम्ही एवढं सांगू शकतो की आमच्या वडिलांना उद्या काही कमी जास्त झालं तर पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहिले, कारण की त्यांना कोणाचाही आधार नाही. त्यांचा मुलगा बाहेर कामाला असतो. आमची 5 मुलींची पण लग्न झालेली आहेत. वडील आणि आई एकटीच घरी असतात. एकांटी बघून ते हल्ला करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या वडिलांचं क्षेत्र त्यांनी निम्मानिम्म वाटून घेतलंय, पण त्यांचं ज्यावेळेस द्यायची वेळ आली त्यावेळेस पुढारी पण पुढं करून पुढारी पण वाटून देणार, पुढारी पण नाहीत देत. आणि पोलीस प्रशासन पण त्यांनी मॅनेज केलंय. त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे नाही.
बरोबर आहे, आपण पाहू शकतो हा जो आक्रोश आहे एका सामान्य शेतकऱ्याचा आक्रोश आहे. गाव पुढारी आणि राजकीय नेते मिळून कशा प्रकारे सामान्य माणसाला वेठीस धरतात, त्याचबरोबर या गाव पुढाऱ्यांचं आणि राजकीय नेत्यांचं ऐकून कशा प्रकारे प्रशासन, पोलीस प्रशासन हे सामान्य शेतकऱ्याला वेठीस धरतात, कुठल्याही प्रकारचा न्याय मिळताना आपल्याला या ठिकाणी पाहत नाही आपण. खरोखरच खूप मोठी शोकांतिका आहे. आपलं जे सरकार आहे हे अशा गोष्टींकडे लक्ष देणारे की नाही देणारे? मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्रासाठी, shrigonda belwandi.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.